नमस्कार, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हो का, आपण घेतली मस्त अशी ताजी ताजी शापूची भाजी बघा. आणि इथं मुगाची डाळ भिजून घेतली, लसूण टेचून घेतल्या, हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. चला मग आज मस्त अशी शापूची भाजी करायची. शापूची भाजी अगदी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. इथं बघा आपण आता कढई तापलेली आहे आपली, आपण आता त्याच्यात तेल टाकून घेऊया. मैत्रिणी, ही शापूची भाजी खूप म्हणजे खूप शरीराला आयुर्वेदिक आहे. याने पचनक्रिया तुमची खूप चांगली होती. वात वगैरे, वात संधिवात वगैरे असे प्रकार थांबतात. म्हणजे एवढ्या रोगावर ती प्रतिक्रिया करते. म्हणजे किती भारी भाजी आहे बघा ही शापूची भाजी. अगदी म्हणतात ना, अगदी शरीरासाठी खूप पौष्टिक अशी आहे. चला मिरच्या लसूण टाकून घेतला आहे. अगदी छान मिरच्या लसूण आपला चांगला परतून द्यायचा. याच्यात मीठही टाकलं आहे बघा चवीपुरतं, म्हणजे मीठही त्याच्यात मुरण आपलं आणि अगदी चवदार असा लसूणही लागन आपल्याला बघा खातानी खूप छान. आणि दाताखाली लसूण आला तर खूपच भारी वाटतं. भाजी धुवून अगदी निथळायला ठेवली होती बघा चाळणीत. चला आता ही भाजी टाकून घेऊया. मैत्रिणी, भाजी एवढी भारी आहे ना ही, खूप भारी. अगदी 2-3 दिवस राहिली तरी खराब नाही होत. ते छानपैकी अशी मुगाची डाळ टाकलेली आहे भिजवलेली. तुम्ही मुगाची डाळ टाकू शकता, हरभऱ्याची डाळ टाकू शकता. अगदी डाळी जर नसल्या तर शेंगदाण्याचा कुटही टाकू शकता. खूप छान अशी ही शापूची भाजी होती. चला आता ही शापूची भाजी आपण मस्त बनवूया. की अशी बनवायची की तिचा कलरही नाही ढळला पाहिजे बघा, जसून तसा कलर राहिला पाहिजे, एवढी छान अशी ही शापूची भाजी. अगदी तुम्ही टिफिनला न्या, कुठेही न्या, अगदी बिगर डब्याची म्हणलं ना, भाकरीवर बांधून न्यायची किंवा चपातीवर बांधून न्यायची तरी ती सांडणार नाही बरं का, त्या चपाती किंवा भाकरीतच राहणार. आता तिला थोडंसं मिठामुळं पाणी सुटलं आहे बघा, पाणी तर आटलं आहे आपलं अगदी छान पद्धतीने. बघा मैत्रिणी, अगदी मोकळी फडफडीत ही भाजी झालेली आहे, खूप सुंदर, अगदी अप्रतिम अशी ही भाजी झालेली आहे. आणि म्हणतात ना, 5 मिनिटात ही भाजी तयार. चला मग, आवडली का मैत्रिणी तुम्हाला भाजी? बाय.